नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जुन्नर तालुक्यात एक अशी घटना घडली की एका कुटुंबावर काळ आला होता पण वेळ आली नव्हती. गाढ झोपेत असणाऱ्या कुटुंबाच्या घरात अचानक बिबट्या घुसला आणि आईच्या उशाला तो गुरगुर करू लागला. आई पत्नीचा जीव वाचवण्यासाठी मुलाने जीवाची बाजी लावत तो बिबट्याला नडला. जखमी अवस्थेत त्याला हुसकावून लावले. जुन्नर तालुक्यातील वडज या गावामध्ये काल मध्यरात्रीच्या सुमारास एका कुटुंबावर काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशी घटना घडली आहे. काल मध्यरात्रीच्या 2 वाजण्याच्या सुमारास वडज गावाच्या गावठाणमध्ये राहणाऱ्या सोमनाथ चव्हाण यांच्या घरामध्ये त्यांची आई सविता चव्हाण आणि पत्नी आरती चव्हाण ह्या झोपल्या होत्या. मध्यरात्र असल्याने या गाढ झोपेत होत्या, पण सोमनाथ चव्हाण याला झोप येत नसल्याने तो रात्री TV बघत बसला होता आणि अचानक घरामध्ये वरून काहीतरी पडल्याचा आवाज ऐकू आला. त्याला वाटले मांजर असेल, परंतु ते मांजर नसून बिबट्या होता. आईच्या डोक्याजवळच तो गुरगुर करू लागला. या आवाजाने आईची बोबडीच वळाली. तशाच अवस्थेत तिने मुलगा सोमनाथला आवाज दिला. तो आत येताच बिबट्या घरातील तुळीवर जाऊन बसला. त्याला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला असता त्याने सोमनाथवर झेप टाकत त्याला धरले. यामध्ये त्याच्या हाताला मोठी जखम देखील झाली. आई पत्नीचा जीव वाचवण्यासाठी त्याने लगेच दोघांना घराबाहेर काढले. एवढ्यावरच न थांबता एक काठी घेऊन तो पुन्हा बिबट्याला बाहेर काढू लागला. तेव्हा या दोघात सुमारे 10 मिनिटे झटापट झाली. सोमनाथने एका काठीचा प्रहार बिबट्याच्या डोक्यात करताच बिबट्या जीवाच्या भीतीनेच पळून गेला. या गोंधळाने ग्रामस्थांनी लगेच त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. त्याच्या धाडसाने आई आणि पत्नीचा जीव वाचला हे नक्की.